पुरुष फारसे नसबंदी करून घ्यायला उत्सुक नसतात, नसतातच, तयारच नसतात. अरे हे काय नवीन नाही बरं का. आता आज एक रिपोर्ट आला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तो निष्कर्ष परत एकदा दरवर्षी मांडतात तसा नव्याने मांडला की 100 नाही 1000 स्त्रिया ज्या वेळेला <coughs> शस्त्रक्रिया करून घेतात कुटुंब नियोजनाची, त्यावेळेला हार्डली एखादा पुरुष करतो. तर हे माझ्या लहानपणापासून मी ऐकतोय. म्हणजे मी आता 75, आता 17 जानेवारीला म्हणजे परवाच की मी 76 वर्षात पदार्पण करतोय. तर ऐकतोय, लहानपणापासून ऐकतोय, तेव्हापासून पुरुष नसबंदी अस्तित्वात आली तेव्हापासून पुरुष करतच नाही आहेत ती फारशी. पूर्वी शिबिरं व्हायची, मग संजय गांधींनी त्याला रेडिओ व्हिडिओ त्यावेळेला ट्रान्झिस्टर दिले वगैरे, पैसे दिले, पण नाही होते. त्याचं कारण आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे पवनचक्कीमुळे पुरुषांना नपुसकत्व येतं, इथपर्यंत अफवांवर विश्वास ठेवणारे लोक आहेत. त्यामुळे नसबंदीमुळे त्याच्यावर विश्वास ठेवतात अंध आणि होत नाहीत.